पद्धतीनं चालतं, नेमकं कोण चालवतं, मुख्यमंत्री एकीकडे, दोन उपमुख्यमंत्री दोन बाजूला, अशा पद्धतीनं राज्य चालवण्याचा प्रयत्न होतोय. याच्या योजना वेगळ्या, या नेत्याच्या योजना वेगळ्या, त्या नेत्याच्या योजना वेगळ्या आणि त्याच्यासाठी मग आर्थिक प्रोव्हिजन काय, या सगळ्या याच्यामध्ये सर्कस करता करता हा अर्थसंकल्प झाल्याचा लक्षात येतो. जसं केंद्राच्या सरकारने अमृतकाल म्हटलं होतं, तसं आपल्या या राज्याच्या सरकारने पंचामृत म्हटलं होतं मागच्या वर्षी. पंचामृतामध्ये 5 विषयाला टार्गेट करण्याचं त्यांनी ठरवलं होतं. फक्त या 5 विषयामध्ये पंचामृताचा एक थेंब सुद्धा, एक शिंतोडा सुद्धा मागच्या वर्षभरात या महाराष्ट्रात आलेला नाही. त्यामुळे हा वांझोटा अर्थसंकल्प आहे. शेतकऱ्यांचा तर कुठेही या अर्थसंकल्पाशी दुरान्वयनी कोणत्याच बाबतीत संबंध नाहीये. सौर ऊर्जेच्या पंपाविषयी घोषणा थातूर मातूर केलेली आहे, पण त्याच्या आधीच्या घोषणा मागेल त्याला सौर ऊर्जा पंप म्हटलेलं आहे, पण मागेल त्याला शेततळ्याचं काय झालं, किती मिळतं शेततळ्याला, त्याचं प्रोव्हिजन काय, याच्याविषयी कुठेही काही नाही. फक्त तशाच पद्धतीनं मागेल त्याला सौर ऊर्जा पंप या सुद्धा घोषणेच्या गोष्टी होणार आहे. आणि म्हणून गारपीट झाली, अतिवृष्टी झाली, याच्या अनुदानाच्या विषयी, याच्या मदतीविषयी सरकार फक्त घोषणाबाजी करतंय. मागच्या वर्षी विविध समाजाच्या महापुरुषांच्या नावाने वेगवेगळे मंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. पुन्हा एकदा रिपीट अशाच पद्धतीनं यांना काहीतरी आर्थिक प्रोव्हिजन करण्याचा घोषणा या बजेटमध्ये केली आहे. थोडक्यात फक्त घोषणांचा सुका या सगळ्या बजेटमध्ये दिसतोय. आणि म्हणून हे बजेट महाराष्ट्रातील जनतेला, शेतकऱ्यांना, कोणत्याही पद्धतीनं कामगारांना आणि जनतेच्या हिताचं मुळीच नाही. फक्त घोषणाबाज, कर्जबाजारी असलेलं हे सरकार या बजेटच्या माध्यमातून फक्त घोषणा केलेली आहे. बाकी या बजेटमध्ये कोणत्याही प्रकारे राज्यातील जनतेला दिलासा नाही.
1 लाख जवळपास.